थंडी कितीही असू द्या, उठल्याशिवाय पर्याय नाही. तर बघा, आमचं सकाळ सकाळ उठून आजोबांनी दूध ते काढून आणलंय. एकटेच काढते तर किती थंडी, दुसरे तर काय एवढं उठत नाही, तर कोणाला तरी एकाला उठावंच लागतं. मग ते उठते तर मलाही काढून घेतली, ह्या दोन किटल्या भरल्या तर आणि हे उरलेलं दूध आहे. दूध एकदा इतकं घट्ट आहे त्याला माप नाही आणि त्याच्यामध्ये एक पाण्याचा टिपका पण टाकत नाही, तर तसंच डेअरीला घालते. तर आणि शहरामध्ये एवढं महाग दूध घ्यावं लागतं की त्याला सांगता येत नाही त्याची सोय. आणि त्यात पाणी काय का केमिकलच्या पिशव्या काय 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 टाकीत येतं. तर आता ही बघा आमची म्याव पण आली. म्यावला पण आहे ना तिकडं कुत्रे पिऊन देत नाहीत दूध, म्हणून घरामध्ये पळतं. आणि ह्याने तर काय तिचं भागत नाही, नुसतं दुधाने पटकन भूक लागते. मग उलशी भाकर चपाती चुरली की आपलं खाऊन घेतं. तर आता ही एकटंच आलं आहे आणि पुन्हा दुसरी ह्याची आई एक आहे, दुसरी बहीण पण आहे आणि हे वेगळे साहेब आहेत.